नमस्कार, मी ओम राऊत, इयत्ता बारावी. संस्कृत संस्कृती संवर्धन या अंतर्गत संस्कृत श्लोक पाठांतर स्पर्धेत आज मी तुम्हाला आदिशंकराचार्य विरचित गणेश स्तुतिपर स्तोत्रातील दोन श्लोक सांगणार आहे. गणेश पंचरत्न स्तोत्र यात मूळ पाच श्लोक आहेत व सहावी फलश्रुती. गणेशाच्या हातात मोदक असतो व त्यांना तो अत्यंत आवडतो. त्यांचे स्वतःचे स्वरूप आनंदी असून त्यांच्या भक्ताच्या जीवनातही ते मोद प्रदान करतात. अशा गणेशाचा पहिला श्लोक मुदाकरात मोदकं सदा विमुक्ती साधकं कलाधरावतंसकं विलासी लोकरक्षकं अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम. अर्थात आनंदाने हातात मोदक धरलेला, शरण येणाऱ्या भक्तांना नित्य मुक्ती देणारा, ज्यांच्या शिरावर चंद्र विराजमान आहे, जे स्वर्गलोकाचे रक्षण करतात, ज्यांच्यावर कुणाचीही सत्ता नाही, जे या विश्वाचे एकमेव नायक आहेत, ज्यांनी गजासुराचा वध केला, शरण शरण येणाऱ्या भक्तांचे दुःख जे तडीत नष्ट करतात, अशा विनायकाला मी नमन करतो. श्लोक दुसरा. न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं नमत्सुरारिनिर्जरं नताधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरंतरम. अर्थात शरण नसलेल्यांना अतिशय भीतीदायक, नित्य उगवणाऱ्या सूर्याप्रमाणे तेजस्वी, दानव व देव ज्यांची पूजा करतात, शरण आलेल्यांना दुःख ते हरून घेतात, असे देवांचे देव, वैभवाचे अधिपती, गजांचे स्वामी, गणांचे प्रमुख, महान देव गणेशाचे मी नित्य शरण जातो. धन्यवाद.